केवळ दैवबलवत्तर म्हणून आई भवानीच्या कृपेने बचावलो हे उद्गार आहेत रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली येथील शिवप्रसाद चौगुले आणि प्रियांका चौगुले यांचे काश्मीर पहलगाम घटनास्थळापासून अवघ्या दोन ते ती तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या या पतीपत्नीने या घटनेचा सा थरार सांगितला आहे कोल्हापूर इथला अठ्ठावीस जणांचा ग्रुप टूर कंपनीच्या माध्यमातून काश्मीरला फिरण्यासाठी गेला होता यामध्ये दापोलीतील श्रीवसव चौगुले यांचा समावेश होता फायरिंग होत असताना आजूबाजूच्या परिसरातील नेमकी काय परिस्थिती होती स्थानिकांनी कशाप्रकारे मदत केली याबद्दल त्यांनी माहिती दिली नमस्कार आम्ही काश्मीरसाठी साधारण टूरवर गेलो होतो टूर टूरमार्फत आम्ही टूर अरेंज केली होती आणि बरंचसं आमचं जवळजवळ फिरून झालं होतं बऱ्यापैकी काश्मीर आणि शेवटच्या टप्प्यात पैलगाम हा आमचा प्रोग्राम होता आणि पैलगामसाठी पण आम्ही रवाना झालो होतो त्या दिवशी साधारण एक वाजता वगैरे पहिलगामला आपलं पोचलो एक सवायच्या एक पोचल्यानंतर आम्ही तिथल्या असा द म्हणजे प नेहमी आम्ही असं कसं जेवण अगोदर करतो किंवा नंतर करतो पण ह्यावेळेला वेळेला आम्ही म्हटलं आता काय करूया आपण जेवण करूया आणि मग आपण पुढच्या पहिलगामचा प्रोग्राम करूया त्यासाठी आम्ही नंतर एक आणि ॲडिशनल आमचं असं झालं की तिथे एक शंकर मंदिर शंकराचं एक देवस्थान होतं आणि सूर्यमंदिर तर आमचं ते प्रोग्राममध्ये नव्हतं ॲक्च्युली पण ते कसं ते आमच्या सगळ्यांचं लहान मुलं होती वयस्कर होती ते म्हणाले आण आपण हा प्रोग्राम करूया त्याच्यामुळं आमचा अर्धा ते पाऊण तास आमचा त्या सूर्यमंदिरसाठी गेला आणि ते तो पा सूर्यमंदिरसाठी अर्धा ते पाऊण तास गेला आणि त्याच्यानंतर आम्ही जनरली तिथं पोचलो पोचल्यानंतर आमचं ठरलं की बायसनर जिथं जर हा घटना घडली ती साधारण आम्ही प घोडेसवारीपासून तर दोन ते अडीच दो ते अडीच किलोमीटरच्या आसपास होतं तर आम्ही म्हटलं जाऊया तिथे तर जाण्यासाठी आम्ही घोडे अरेंज केले साधारण अठ्ठावीस जणांचा ग्रुप होता त्याच्यामध्ये वयस्कर सोडून सव्वीस जणांसाठी घोडे सवारी अरेंज केली आणि घोडे चालू चालू असताना जो जो लिंब्याधिक बसलो होतो आणि त्याच्यातमध्ये अर्धा पाऊन तास आमचा गेला आता घोडे अरेंज करता करता आणि आम्ही हे झाल्यानंतर आम्ही निघालो निघाल्यानंतर की असं झालं की थोडंफार आम्ही घोडे चालू केले पन्नास एक मीटर गेलो असेल तेवढ्या आता आमचे ड्रायवर होते इब्राहिम म्हणून ते पटापट पळत पड़ा आले तो म अरे भाई लुको रुको कुठ तो प्रॉब्लेम होय कुछ फायरिंग चल राही अशी तर लगेच त्यांना आम्हाला इतकं म्हणजे त्या मा खरं त्या इब्राहिमचं आम्ही म्हणजे खरं खर म्हणजे आमचं ते दया म्हणजे देवचा देवासारखा आमच्या तो धावून आला आणि त्याने आम्ही मग ते हे केलं मग त्या लगेच आम्ही उतरलो आणि मग साधारण तिथला आसपास केलं म्हणजे चौकशी केली तिथं ते तिथली लोकं लोकल लोकं म्हणाली की आत्तापर्यंत असं काही कार्यक्रम कधी म्हणजे असं कधी काही झालेलं नाही बाबा फायरिंग झालेली नाही काय नाही इतकं म्हणजे शांत एरिया इतकं कश्मीरमधला त्याच्यामुळं असं काय तुम्ही घाबरू नका काय नका लगेच आम्हाला जिथल्या लोकल लोकं लोकलला नाही आम्हाला ना ना ही पण आमचं सगळं अवसानच गळून गेलं अठ्ठावीस जण आम्ही होतो लगेच आम्ही घाबरलो आम्ही कसं आपण महाराष्ट्रापासून बऱ्याच किलोमीटरवर आलो होतो नंतर जाण्याची व्यवस्था कशी गेला विधानं बाहेर कशी पडू ह्याच्या विवंचनेत होतो नंतर मग आम्ही लगेच थोडंसं किरकोळ एक ॲरो व्हॅली जवळ होती तिथे त्याच्या आसपास आम्ही जरा ते सगळं हे हे गेलं आणि ॲरो व्हॅली येईपर्यंत सगळं मिलिटरीने सगळं जवळजवळ पॅकअप केलं नंतर हेलिकॉप्टरने सर्च चालू होतं वरती सगळं आर्मी एकदम आर्मी जवळजवळ श्रीनगरला आर्मी हा तिथं जवळपासच असल्यामुळं आर्मी पण लगेच त्यांचे सगळे पटापट यायला लागले हेलिकॉप्टरचं सर्च चालू झालं आणि लगेच आम्हाला मग त्या ड्रायवर पण म्हणाले अरे भाई तुम इधर मत रुकू इधर रुकना बराबर नाही तुम एक करू ॲक्च्युली आमचं पहिलगावला त्या ठिकाणी लॉजिंग होतं स्टे होता पण लगेच आम्ही ते टू अभय टूरचे मॅनेजरने लगेच फोनवर हे केलं फोन कॉन्टॅक्ट केला की असा असा प्रॉब्लेम झाला काय करूया त्यामुळे म्हणा ते म्हणाले त्यांनी पण चांगलं कोऑपरेशन केलं ते म्हणाले ठीक आहे तुमची मी व्यवस्था करतो आणि तुम्ही नंतर डिपार्टेवा त्यांनी लगेच आम्हाला पाहिजे तेवढं तिथे रूम नाही मिळाल्या पण आम्ही सगळ्यांनी ॲडजस्ट करून महाराष्ट्रातले जेवढे अठ्ठावीस ग्रुप होते नाही एकमेकांनी अरेंज करून लगेच आम्ही श्रीनगरला रवाना करू आणि लगेच त्यांनी मिलिटरी प्रशासनाने आम्हाला फुल सहकार्य केले तिथली स्थानिक होती नंतर आम काही प्राथमिक विक्रीसाठी तिथं कोण सगळं बंद झालं होतं दुकान वगैरे तिथल्या लोकल लोकांनी लेडीज वगैरे आल्या आमच्या महिलांना म्हणाल्या तुमचं काय प्रॉब्लेम असेल तर आमच्याकडे या तुम्ही थोडं फ्रेश व्हा आणि घाबरू नका जीवात घाब घाबरण्याचं कारण नाही इथे काय तसं होत नाही काय झालं असेल तर अजून काय तो तोपर्यंत निश्चित काय झालं हे कळलं नव्हतं मग नंतर एक अर्धा तासानंतर फायरिंग झालं हे झालं सगळ्यानंतर आर्मी गेल्यानंतर हे सगळं वेळ आणि नंतर आम्ही श्रीनगरला रवाना झालो आणि श्रीनगरवरून सकाळी आमचं फ्लाईट होतं फ्लाईट होतं मग काल आम्ही लगेच श्रीनगर टू चंद्र चंदीगड आणि चंदीनगर टू पुणे आज आम्ही आपल्या दापोलीला आमच्या मूळ गावी सुखरूप पोहोचलो तिथल्या घोडे जे ज्यांचे होते त्या घोडेस्वार घोडेस्वार घोडे आणण्यासाठी या सव्वीस जणांसाठी खूप वेळ लागला आणि त्या तो वेळ लागल्यामुळे आम्हाला तिथे जाण्यासाठी उशीर झाला हा एक आमचा फायदा झाला आणि त्याच्यामुळे आम्ही सुदैवाने वाचलो त्यानंतर सगळ्यांना घोडे मिळाले घोडे मिळाल्यानंतर जवळजवळ जवड़ आम्ही एक, एक ते घोडे पन्नास साठ पावलं चालून गेले असतील सगळा आमचा ग्रुप चालू लागला आणि त्या दिशेकडे जा जात असतानाच पाठीमागून ड्रायवर आणि ज्याने घोडे अरेंज केले होते ते दोघेही धावत आले आणि त्यांनी सांगितले अरे जाऊ नका घोडे वळवा तुम्ही काय झाले काय झाले तर तिथे काहीतरी फायरिंग सुरू आहे असं कळलं आणि त्यामुळे आम्ही त्या, त्या लोकांनी घोडे वळवले पण तिथे एवढं की काहीतरी घटना घडलेली आहे असं कळल्यानंतर आमचे पुढचे जे पॉइंट्स बघण्यासाठी गाड्या ठरल्या होत्या त्या गाड्याने आम्ही अरु व्हॅली करायला गेलो अरु व्हॅलीला गेल्यानंतर व्हॅलीच्या तिथं असं वातावरण नव्हतं तिथे आम्ही घटित पण नंतर सहकार्य सगळ्यांनी प्रशासनाने सहकार्य चांगलं केलं खूप आणि त्या तिथल्या स्थानिक लोकांनी पण आम्हाला खूप चांगलं प्र सहकार्य केलं तिथल्या ज्या आमच्याकडे दोन छोटी मुलं होती आमच्याबरोबर दोन वयस्कर महिला होत्या मग त्यांना जरा प्रॉब्लेम होता घाबरल्या होत्या त्या लोकांनी आम्हाला बोलवलं घरात आमची व्यवस्था केली त्यानंतर चहापान वगैरे घेऊन जा तुम्ही काही घाबरू नका इथे राहिलात तरी तुमची काय जरी तुम्हाला का जर। जायला नाही श्रीनगरला आज मिळालं इथे राहिलात तरी तुम्हाला काय प्रॉब्लेम येणार नाही असं सुद्धा आम्हाला धीर दिला तिथल्या स स्थानिक लोकांनी